आणि आज आपण भटकंती करत आलोय अशा ठिकाणी ज्यांना आपण राष्ट्रपिता म्हणतो, म्हणजेच महात्मा गांधी. जळगावमध्ये गा जैन यांच्या प्रेरणेने, यांच्या मनात डोकावलेला जो विचार, त्यांनी गांधीजींचा जीवन परिचय इतर लोकांना कळावा म्हणून गांधी तीर्थ हे एक अ, त्यांचा जीवन परिचय सांगणारं एक ठिकाण आहे. तर नक्की तुम्ही इथं भेट द्या. किमान तुम्हाला भेट दिल्यानंतर गांधीजींचा थोडासा परिचय जो आणखी तुम्हाला माहीत आहे त्यामध्ये भर पडण्यास नक्कीच मदत होऊ शकते. तुम्ही एकदा भेट द्या आणि इथलं जे काही वातावरण आहे, इथे जे गांधीजींचा जीवन परिचय दाखवताना गांधी तीर्थाचा जो प्रयत्न आहे तो थोडक्यात समजून घ्या. तर तुम्हाला नक्कीच गांधीजींचे ते तीन माकडं तर तुम्हाला माहीतच आहे, त्या तीन माकडांच्या पलीकडे जाऊन आणखी काहीतरी आयुष्य काळाला नक्कीच मदत होईल. तर नक्की या आणि बघा गांधीजी काय आहे. सुरुवात फार छान होते, पण शेवट कुठेतरी मनाला अशांतता निर्माण करणारी आहे. काय त्या माणसाचं अस्तित्व असेल, तर मला जे आवडलंय ते म्हणजे त्या माणसाने त्याची असलेली तत्व ती कायम जपली आणि त्या तत्वाशी कधीच त्यांनी तडजोड केली नाही. म्हणून कदाचित त्यांचं नाव इतिहासात फार मोठ्या आदराने घेतल्या जात असेल. हे मला गांधीजींचं तत्व आवडलंय, कारण ते सांगतात, मेरा जीवन ही मेरा संदेश है. खरंच त्यांचं जीवन हे एक संदेश देणार आहे आपल्यासाठी. Thank you.